prasadacha sheera कसा असावा तर भरपूर तूप घातलेला, छान मऊ लुसलुशीत, वरून तुळशीचं पान असावं. आणि असं म्हणतात की सात्विक भाव मनात ठेवून केला की हा sheera छानच होतो. नमस्कार, Vaishalis Recipe आज आपण prasadacha sheera बनवतोय. तर हा sheera बनवताना ठराविक लोकांसाठी म्हणजे वीस लोकांसाठी, पन्नास लोकांसाठी किंवा शंभर लोकांसाठी कसं प्रमाण घ्यायचं ते आपण बघूया. तर prasadacha sheera हा नेहमी सव्वाच्या मापात बनवला जातो. तर आता इथे मी सव्वाशे ग्रॅम रवा घेतला आहे. तर शक्यतो फार जाड रवा घ्यायचा नाही, बारीक किंवा मध्यम रवा घेतला तरी चालतो. सव्वाशे ग्राम साखर घेतली आहे. तर घरात अशी आपली वरणाची किंवा आमटीची वाटी असते, त्या वाटीने मी सव्वा वाटी रवा आणि सव्वा वाटी साखर घेतली आहे. सव्वाशे ग्रॅम तूप, दीड वाटी दूध आणि दीड वाटी पाणी घेतलंय. तर तुम्ही पूर्ण पाणी किंवा पूर्ण दूधही वापरू शकता. याशिवाय काजू बदामचेही काप करून घेतलेत. साधारण सात ते आठ काजू आणि बदाम घेऊन त्याचे दोन भाग करून घेतलेत. थोडेसे मनुके, अर्धा चमचा वेलची पूड आणि प्रसादावर ठेवण्यासाठी काही तुळशीची पानं घेतली आहेत. आता पन्नास लोकांसाठी हाच prasadacha sheera करायचा असेल तर कसं प्रमाण घ्यायचं ते बघूया. तीनशे ग्रॅम रवा, तीनशे ग्रॅम साखर, तीनशे एम एल तूप, साडेतीनशे एम एल दूध घेतलंय आणि साडेतीनशे एम एल पाणी. आता वजन काटा तुमच्याकडे नसेल तर आणखी एक सोपे माप मी सांगते. तर असा पेला सर्वांच्याच घरी असतो, थोडा मोठा बघून घ्यायचा आणि या ग्लासने सव्वा ग्लास आपल्याला सगळं साहित्य घ्यायचंय. तर मी आता तुम्हाला मोजून दाखवते. या ग्लासमध्ये जर मी साखर घातली तर एक ग्लास आता पूर्ण भरलाय, पातेल्यात घालूया आणि वर पाव ग्लास साखर आणखी झाली आहे, म्हणजे सव्वा ग्लास रवा, सव्वा ग्लास साखर आणि सव्वा ग्लास आपल्याला तूप घ्यायचंय, दीड ग्लास दूध आणि दीड ग्लास पाणी. याशिवाय अठरा काजू आणि अठरा बदामाचे काप करून घेतलेत, थोडेसे मनुके, एक चमचा वेलची पूड आणि वरून घालण्यासाठी तुळशीची पानं घेतली आहेत आणि दोन केळी घेतल्या आहेत. आता तुम्हाला जर शंभर लोकांसाठी हा sheera करायचा असेल तर हेच प्रमाण दुप्पट करायचं. तर आज आपण हा सव्वाशे ग्रॅमच्या प्रमाणात sheera बनवतोय. त्यासाठी आता मी इथे दीडशे एम एल पाणी घेतलंय आणि दीडशे एम एलच आपल्याला दूध घ्यायचंय. हे दूध मी बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवलं आहे.
sheera करण्यासाठी आता एक जाड बुडाची अशी छान कढई घ्यायची, त्यामध्ये हे सगळं सव्वाशे ग्रॅम तूप घालूया आणि तूप वितळलं की लगेच जो सव्वाशे ग्रॅम रवा घेतलाय तो घालायचा आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम फार मोठी ठेवायची नाही, म्हणजे हा छान भाजला जातो. तर या प्रसादासाठी आपल्याला जे प्रमाण सांगितलंय तसंच तूप घ्यायचंय, म्हणजे हा sheera छान मऊ लुसलुशीत तयार होतो. तर याचा आता रंग बदलायला सुरुवात झाली आहे. तर जसं जसं आपण भाजत जाऊ तसा याचा सुगंध पण भाजल्याचा छान येतो. जवळपास आता पाच ते सहा मिनिट झाली आहेत. याचा थोडासा रंग पण बदललेला आहे. तर आता जे आपण एक केळ घेतलं होतं त्याचे मी पातळ काप करून घेतलेत, ते घालूया. केळ जर आपण असंच भाजताना घातलं म्हणजे मग या केळाचा स्वाद छान या शिऱ्यामध्ये उतरतो आणि खायलाही sheera एकदम छान लागतो, शिवाय मऊसूत सुद्धा तयार होतो. तर या केळाला छान भाजताना असं दाबून घ्यायचं, म्हणजे ते रव्यामध्ये चांगलं मिक्स होतं आणि त्याचे बारीक बारीक तुकडे होतात. तर आता जवळपास मी याला सुरुवातीपासून सात ते आठ मिनिट भाजून घेतलंय. आता जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले होते ते घालूया, म्हणजे ते पण या रव्यासोबत भाजले जातील. तर ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर मी आणखी दोन ते तीन मिनिट याला भाजून घेतलंय. तर आता व्यवस्थित भाजून झालेला आहे, छान भाजल्याचा असा हलका सुगंध पण येतोय. तर आता लगेच हे दूध आणि पाण्याचं मिश्रण घालायचंय आणि लगेच चमच्याने हलवायचंय. तर दूध आणि पाण्याचं मिश्रण अगदी गरम करून घ्यायचं, म्हणजे मग गोळे होत नाहीत. तर आता व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. यावर दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवूया. आता तीन मिनिट झाली आहेत, तर झाकण काढायचंय आणि लगेच यामध्ये साखर घालायची आहे. तर जी आपण सव्वाशे ग्रॅम साखर घेतली होती ती घालूया. अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि परत सगळं एकत्र करून घ्यायचंय. प्रसादाच्या शिऱ्यासाठी हे जे प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे, म्हणजे या प्रमाणात जर तुम्ही साखर, तूप सगळं काही घातलं तर अगदी हा sheera हमखास स्वादिष्ट होतो. आता साखर छान मेल्ट झालेली आहे, तर यावर परत एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचंय आणि एक चांगली वाफ काढायची आहे. आता दोन मिनिट झाली आहेत, याला दणकून वाफ पण आलेली आहे. तर आपला prasadacha sheera तयार आहे.
एकदम छान मऊ लुसलुशीत असा झालाय. तुम्हाला चमच्यावर घेऊन दाखवते तर याच्या टेक्स्चरवरूनच लक्षात येतंय की एकदम मऊसूत, त्यासोबतच दाणेदार पण झालाय. देवासमोर प्रसाद ठेवताना त्यावर तुळशीचं पान ठेवायचं. प्रसाद म्हणून दिला तर मी जे प्रमाण सांगितले आहे तेवढ्या व्यक्तींना हा sheera अगदी बरोबर होतो. आणि तुम्ही जर ताटात गोड पदार्थ म्हणून वाढणार असाल तर सव्वाशे ग्रॅमचं प्रमाण सहा ते सात व्यक्तींना पुरेसं आहे. व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.